तर गाईज, आपण फायनली आलोय शनिवार वाड्यामध्ये आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे shaniwarvada. चला आता आपण पहिल्यांदा तिकीट काढून घेऊया, बघूया तिकिटांचे इथे दर काय आहेत, मी तुम्हाला पण सांगेन. ही अशी प्रोसेस आहे इथे. हा स्कॅनर स्कॅन करायचा, त्यानंतर ऑनलाईन एक फॉर्म येतो, तो फिलअप करायचा आणि त्याच्यामध्ये आपलं तिकीट काढायचं. 20 रुपये पर पर्सन तिकीट आहे इथं. गाईज बघू शकता आपण फायनली आतमध्ये आलोय शनिवार वाड्याच्या आणि मी तुम्हाला इथली प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्या मागची थोडीफार हिस्ट्री पण सांगेन. चला आपण कंटिन्यू करूया आता. काय मस्त वातावरण आहे इथं. हे आपण एंट्री केल्यानंतरच बुरुजाच्या मागची बाजू आहे, हे आतून अशी दिसते. इथे फाउंटन्स आहेत, बघू शकता तुम्ही, मे बी संध्याकाळी चालू होत असतील. कंप्लीट दगडी बांधकाम आहे कंप्लीट. आणि हे बघा, हे लाकडे ह्याच्यावर बघून समजते की हे जुनं लाकूड आहे. काय भारी आहे, मस्त. तुम्ही ह्याच्या डिझाईन्स बघू शकता, एकदम जुने आहेत. मी लहान असताना आलेले एकदा इकडे, तेवढ्यावर मी आत्ता येते, तेव्हा मला इतक्या पण गोष्टी आठवत नव्हत्या, पण खरंच खूप छान वाटते. ही फिलिंग किती छान आहे की आपले जे पेशवे वगैरे होते, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी लढाया केल्या, हे सगळे इथं राहत होते एका काळी. हे खूप बेस्ट फिलिंग आहे गाईज. त्यामुळे मला खूप छान वाटते, एकदम प्रसन्न वाटते. माझी इच्छा पूर्ण झाली इथं शनिवार वाड्यामध्ये निवांत येण्याची. त्यामुळे मला वाटत होतं की ही शोची झाड आहेत, पण ही तर जास्वंदाची झाड आहेत, त्यांना असा गोल आकार दिला, तुम्ही बघू शकता. काय भारी वाटतंय यार, क्रिएटिव्हिटी तरी बघा यांची. आता आपण ह्या पायऱ्या चढून वरती निघालोय, बघूया आपल्याला वरती काय काय बघायला मिळते ते. सध्या इतका पण सुस्थितीत नाहीये वाडा, पण ठीक आहे, आपल्याला त्या जुन्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात तरी छान आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही इथं बघू शकता फॉरेनर्स वगैरे पण भेट देतात, तर त्यांच्यासाठी इथं हे सगळं इंग्लिशमध्ये पण दिलंय. तुम्ही बघू शकता आपला हा जो झेंडा आहे हा किती मस्त फडकायला लागलाय. इथे हे ठिकठिकाणी असे चौकोन बघायला मिळाले, तर हे का असतील हे मला काही माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल हे सेम आकाराचे चौकोन तर मला नक्की सांगा हे काय आहे ते. असं ना आतून काहीतरी फील होतंय, तो खूप पॉवरफुल वाटते, इतकं छान वाईब आहे ना ही, खूपच भारी आहे हे. आणि माझी इतकी छान इच्छा पूर्ण झाली इथे येण्याची, काय भारी वाटते, इतकं प्रसन्न वातावरण आहे, इतकी पॉझिटिव्हिटी आहे ना गाईज की बासच. मी तुम्हाला कंप्लीट शनिवार वाड्याचा आवार दाखवते आता. बघू शकता गाईज काय भारी वाटतंय हे, किती मस्त आवार आहे हा.
एकदमच छान. आणि किती मोठा आहे हा, किती प्रशस्त वाटते.
पास काढल्यावर का?
आपण अजून फाउंटनचा आकार बघू शकता, काय जबरदस्त आहे.
70 रुपयाचा पास काढा आणि त्याचं कुठे आहे?
सगळं कंप्लीट दगडी आहेत त्याला हजारी कारंजे असं बोलतात.
सिटी घेते ना ते.
इथे ह्यांनी इन्फॉर्मेशन पण दिली आहे. हे झाड किती वर्षांपूर्वीचं असेल ना, किती मस्त वाटते. त्यावर असं वाटतंय की इथल्या प्रत्येक दगडाला, इथल्या प्रत्येक मातीवरती आपण जे ऐकतो बाजीराव पेशवे किंवा आपल्या काशीबाई असतील, ह्यांनी म्हणजे स्पर्श केला असेल. किती भारी, किती पॉझिटिव्ह गोष्ट आहे ही की ह्या वाड्यामध्ये आल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या सगळ्या गोष्टी अजून आठवतात. म्हणजे हे जे आहे ना, हे आपण सगळं सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये बघितले, पण हे प्रत्यक्षात बघणं खूप भारी गोष्ट आहे. ही जी जागा आहे ही सदाशिव रावांची निवासस्थान असं इथं आपल्याला इन्फॉर्मेशन लिहिलेली दिसतेय बघा. ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट दगडी आहेत. आणि हे काय असेल हे सगळं तुम्ही बघू शकता इथं. काय भारी गोष्ट आहे ही. इथल्या सगळ्या गोष्टी आता नाही आहेत, I mean पडलेल्या आहेत, पण छान वाटतंय हे. हे जे आहे हे काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतंय?
बघूया.
मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तरी काही जास्त आयडिया नाही लागत आहे ह्याची. हे काय आहे इथलं खालचं? ह्याला कमान वगैरे पण आहे.
स्थान जे आहे.
आपण ते पलीकडचं जे बघितलं ते सदाशिवराव पेशव्यांचं निवासस्थान होतं. हे जे आहे हे माधवराव पेशव्यांचं निवासस्थान आहे. इथे यांनी माहिती दिलेली आहे. हे बघू शकता गाईज, कंप्लीट दगडी बांधकाम आहे आणि बहुतेक ही पाण्याची टाकी वगैरे असू शकते. मला मी आतून पण दाखवते. हे बघा, प्रॉपर चौकोन आहे हा. हे काय आहे याचा अंदाज पण लागत नाहीये.
ॲक्च्युली.
तुम्ही बघू शकता त्या साईडला ना होल आहे, मग काय माहिती काय असू शकतं हे. पण तुम्ही ह्याच्यावरची सुंदर अशी हे तरी बघा, तुम्ही कोरीव काम तरी बघा, काय भारी आहे. ह्या गोष्टींना पण काय मस्त कोरले दगडावरती. वाव. आणखी मी तुम्हाला दाखवते, इथे पण आहे. ऍक्च्युली कोरलेल्या गोष्टी, मला ह्या गोष्टी अशा गोष्टी बघायला खूप म्हणजे खूप आवडतं. की चालली आता सध्या आणि माझ्या आता लक्षात येते की अजून आपला 50% पण नाही बघून चालला shaniwarvada. आपण बघणार आहे, सगळा बघणार आहे, सगळ्या गोष्टी बघणार आहे. आणि म्हणूनच म्हणते गाईज, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशाच पॉझिटिव्ह व्हिडिओसाठी. लिहिले विहीर व रहाट. बघूया आता आपल्याला इकडं कुणीकडे विहीर आणि रहाट वगैरे बघायला मिळतोय ते. चला गाईज, विहीर बघा इथली, ह्याच्यामध्ये पाणी पण तुम्हाला दिसेल की नाही I don't know, zoom करून दाखवायचं ट्राय करते मी. विहीर आहे ही, काय भारी आहे. म्हणजे हे अर्धे, म्हणजे हे अर्धी याच्या खाली आहे बहुतेक.
बापरे गाईज, काय मस्त विहीर आहे, एकदम भारी वाटलं.
पण त्याच्या
आधी मला हा इथे असा दगड भेटलाय, काय मस्त दिसलाय हा दगड, एकदम चौकोनी आहे आणि एकदम असा गुळगुळीत दगड आहे. हे काय असेल, तुम्हाला काय वाटतंय? हा जो दिसतोय तुम्हाला हा आहे हौद. इथे यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे की इथे 1000 पेक्षा जास्त लोक राहत होते, तर त्यांच्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी हा हौद होता. म्हणजे इथं काय सुंदर वास्तू आहे ही, किती मस्त आणि किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून बांधली आहे. हे मला इथं आल्यावरती समजतंय. खूप भारी आहे. तर आपण ह्या दुगई महालमध्ये खाली उतरलोय. तुम्ही बघू शकता इथं जागजागी खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. इथून हे बघू शकता, अशा पायऱ्या आहेत. आपण पण उतरून बघूया. ओके, उतरली आहे मी खाली. सध्या तरी सगळं म्हणजे पडलेलं आहे हे, पण बघू शकता काय मस्त आकृती असेल. इथं कोण राहत असेल I don't know. म्हणजे ह्यांनी पण नाही सांगितलेलं की इथं कोण राहत होतं. त्या बोर्डवरती पण लावले असं की नेमकं नाही सांगू शकत, पण हे मला असं ना थोडं बेसमेंट टाईप वाटते, खाली वाटते, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी वरती वरती आहेत आणि हे खाली पायऱ्या वगैरे उतरून जाण्यासाठी आहे. त्यामुळं खूप असं ही गोष्ट आपण काय बोलू शकतो, हिडन पार्ट वाटतोय मला हा. शनिवार वाड्याला काय एवढी सुंदर वास्तू म्हणलं जातं हे मला आज समजते. किती एकदम सूक्ष्म फिनिशिंग आहे याला.
इथं तुम्हाला एक गोष्ट हे बघा.
आणि तुम्ही बघू त्या साईडून पायऱ्या आहेत आणि इथून वरती येण्यासाठी एंट्रन्स आहे. तुम्हाला दाखवते मी आधी. मला हे हिडन एंट्रन्स वाटते ह्या महालात येण्यासाठीचं. हे बघू शकता, इथून खाली पायऱ्या आहेत आणि इथून डायरेक्टली आपण इथे येऊ शकतो. हे काय असेल, तुम्हाला काय वाटतंय? डिटेलिंग खूपच भारी आहे खरं. तर गाईज आपण फिरत फिरत इथं आलोय ह्या नारायण दरवाजाजवळ. तर ह्याचा इतिहास इथं ह्यांनी असा सांगून इकडं म्हणजे ही बाहेरची मागची बाजू आहे आणि ही पुढची बाजू. तर गाईज आपण बघू शकतो, मी आता ह्या बुरुजाच्या एरियामध्ये आली आहे आणि इथं डिटेलिंग मी तुम्हाला दाखवते. इथे एक काका सांगत होते की हे जे होल आहे ना, इथून खाली लोक वॉच ठेवायचे म्हणजे बघायची आणि इथून वरती तोफांचे गोळे सोडले जायचे, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आता खूप मोठ्या भिंतींचं फिनिशिंग बघा तुम्ही, किती मस्त आणि असं एकदम असं ट्रेडिशनल वाटतंय ना, काय भारी. काहीच मला एक असा प्रश्न पडलाय की हा shaniwarvada डिझाईन करणारा आर्किटेक्ट आणि सिव्हिल इंजिनियर किती हुशार असतील. खरंच जबरदस्त आहे. नक्की भेट द्या किंवा तुम्ही कदाचित दिलीही असेल इथे भेट. यार मला इथं मुंगूस दिसलं. वाव, आजचा दिवस जबरदस्त जाणार आहे.
बाय the way guys, Shaniwar वाड्याचं बांधकाम हे 1930 ते 1936 या काळात पूर्ण झाले आणि हा वाडा एक एकदम सुंदर वास्तू म्हणून ओळखला जातो. गाईज, हा वेगळ्याच प्रकारचा मला एक पक्षी दिसलाय. काय सुंदर पक्षी आहे बघा फक्त तुम्ही. वा, बहुतेक हा खंडे आहे, खंड्याच आहे बहुतेक हा. वा, आज काय काय इथे दिसायला लागले. ऑफकोर्स दिसणार, कारण माझ्यासारखं या सगळ्या पक्ष्यांना पण आणि आपल्या सगळ्यांना पण इथं पॉझिटिव्ह वाटण्यासारखीच वास्तू आहे ही. गाईज बघू शकता, हे फणसाचं झाड आहे आणि याला छोटे छोटे फणस पण आलेत. हे बघा. चला आता आपण खाली उतरूया, हळूहळू उतरूया, पायऱ्या खूप उंच आहे तिथल्या. गाईज तुम्हाला ही डिटेलिंग दिसतेय ह्या कमानींची, काय जबरदस्त आहे हे. मला अशा गाईज आता आपण आलोय चिमण बागमध्ये. इथे यांनी लिहिलंय पण की त्याला चिमणबाग बोलतात कारण लहानगे चिमणराव पेशवे यांच्या आनंदासाठी हा छोटासा बगीचा बांधण्यात आला होता म्हणून. तर गाईज आपण आता आलोय खिडकी दरवाजाजवळ. तर ह्याचा इतिहास आपण इथं बघू शकतो. ह्याला खिडकी दरवाजा म्हणून ओळखलं जायचं आणि हा जो दरवाजा आहे याच्यामध्ये फक्त लहान दिंडीच्या दरवाजातूनच येण्या जाण्यासाठी रस्ता होता आणि कवठीच्या झाडामुळे कवठी दरवाजा पण म्हटलं जातं. आणि ह्या दरवाजावरती 15 शिपाई तैनात असत. Not a joke, 15 शिपाई. हे तुम्ही बघा डिटेलिंग काय भारी येते, हे बघू शकता. किती विचित्र माणसं असतात ना, ह्यांना आपल्या ऐतिहासिक वास्तू पण समजत नाही, त्याच्यावरती काही पण लिहून ठेवतात हे. मला ना अशा माइंडसेटची माणसं अजिबातच आवडत नाहीत. किती सुंदर आहे ही गोष्ट, ह्याचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. वाव, तुम्ही बघू शकता, वाव काय मस्त डिटेलिंग आहे ही. आणखी एक गोष्ट दाखवते, हे कौलार आहे पण कसलं भारी वाटते हे लाकडं बघा. पॉझिटिव्ह जर पॉझिटिव्हिटी लाईफमध्ये पाहिजे असेल, स्ट्रेस्ड वाटत असेल तर आपल्या अशा ऐतिहासिक वास्तूंना नक्की भेट द्या, खरंच भेट द्या, खूप भारी आहे हे. जर तुम्ही अशा वास्तूंना भेट दिली ना, लाईफमध्ये कसलाही स्ट्रेस नाही राहणार तुम्हाला. खूप भारी वाटते, खूप पॉझिटिव्ह वाटते. म्हणून म्हणते ज्या गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी आहे अशा गोष्टींमध्ये नक्की वेळ घालवा आणि स्वतःसाठी वेळ काढा, हॅपी राहाल आयुष्यात. गाईज मला दुसरं मंदिर दिसले, काय भारी दिवस जाणार आहे आजचा दिवस, डबल पॉझिटिव्ह. हे बघा गाईज, इथं आहे 8 तोटीचा कारंजी हौद, इकडे येतो. हे काय आहे याची कोणाला आयडिया आहे का? पण जे आहे ते खरंच खूप सुंदर आहे. व्ह्यू बघा गाईज, मी तुम्हाला एवढं सगळं दाखवलं आणि हे तोफाच दाखवायला विसरले. हे बघा, वा खारुताई पण दिसली इथं, काय सुंदर आहे ना गाईज. आता आपण इथं जाणार आहे, जाऊया आपण इथं. याला इथून वरती जायला वाट आहे और कसलं स्ट्रॉंग आहे हे बघू शकता.
हे इथं वरती आले तर मला ट्रेकिंगची, फुल ट्रेकिंगची वाईब आली. आपण ह्या एंट्रन्सच्या बुरुजावरती पोहोचलोय. फायनली आपण वरती आलोय. चला आपण आता वरच्या सगळ्या गोष्टी बघूया. मला तुम्हाला ना डिटेलिंग दाखवायचे. ही डिटेलिंग, वाव काय व्ह्यू आहे हा, कसलं सुंदर दिसतंय. मला ना आल्यासारखं वर्थ it वाटलं इथं. काय जबरदस्त आहे, जबरदस्त. नक्की भेट द्या. तर गाईज आपला फायनली सगळा कंप्लीट shaniwarvada फिरून झालेला आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट गाईज. भेटूया अशाच एका पॉवरफुल व्लॉगमध्ये. बाय.